तळोद्यात भारतीय जैन संघटनेतर्फे सन्मान गुरुजनांचा सोहळा कर्तृत्वाचा कार्यक्रम संपन्न. तळोदा येथील PE सोसायटीचे शेठ KD high school येथे भारतीय जैन संघटनेतर्फे सन्मान गुरुजनांचा सोहळा कर्तृत्वाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PE society या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मणराव बबनराव माळी, तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, शेठ KD हायस्कूलचे मुख्याध्यापक जितेंद्र माळी, भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, दीपेश जैन, शहराध्यक्ष राकेश जैन, उपाध्यक्ष आशिष जैन, सुशील सूर्यवंशी, राजकुमार जैन, रमेश चव्हाण, प्राध्यापक पूजा जैन, IR Chavan, Chetan Sharma, Chetan Dhanka, Kushal Jain, Nitin Patil आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात आदर्श विद्यार्थी घडविणारे शिक्षक, सेवानिवृत्त गुरुजनांचा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, वृक्षरोप देऊन सन्मान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन व स्वागत गीतानंतर कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक पूजा जैन यांनी केले. आपल्या प्रास्ताविकातून त्यांनी शिक्षक भावी पिढी घडवित असतात, त्यांचे स्थान समाजात अत्यंत मोलाचे, दीपस्तंभासारखे असते, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, वृक्षारोप देऊन सेवानिवृत्त गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. अशोक सूर्यवंशी, दिलीप पटेल, प्राध्यापक राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, सदाशिव चित्ते, जयश्री पाटील आदी शिक्षक शिक्षकांनी मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला, तसेच भारतीय जैन संघटनेच्या सेवाभावी कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जैन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, राहुल जैन, आशिष जैन, दीपेश जैन, कुशल जैन व त्यांचे सहकारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपमुख्याध्यापक प्रकाश वानखेडे यांनी केले, तर रमेश कुमार भाट यांनी उपस्थित आमचे आभार मानले. कार्यक्रमात सदाशिव चित्ते, RS Patil, AV Kulal, Ashok Suryavanshi, Sharad Suryavanshi, BD Kalal, Sushila Kalal, RV Kalal, RV Rane, HM Pimpre, PR Kulkarni, Pratibha Jagtap, प्राध्यापक रमेश मगरे, प्राध्यापक पूजा जैन, केशव इंगडे, DC Patil, Hemlata Ingade अशा एकूण 18 सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला शेठ KD हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. परिवर्तन 24 ब्युरो, तळोदा.